भाजपचे दिग्गज नेते Nitin Gadkari, Sudhir Mungantiwar यांच्यासारख्या आणखी तीन जणांचा राजकीय प्रचार आज थांबला. पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी विदर्भात एकोणीस एप्रिलला मतदान तर मतमोजणी चार जूनला होणार आहे. यात विदर्भातल्या पाच नितीन गडकरींच्या नागपूर, राजू पारवेंच्या रामटेक, सुनील मेढेंच्या भंडारा गोंदिया, सुधीर मुनगंटीवार यांच्या चंद्रपूर, अशोक नेते यांच्या गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या पाच जिल्ह्यात आज प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. आचारसंहितेनुसार मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार थांबवला जातो. त्यामुळेच बुधवारी संध्याकाळी इथल्या प्रचाराच्या तोफा थंड झाल्या. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यामध्ये विलंब झाल्याचा फटका दोन्ही बाजूंना बसणार आहे. विदर्भात एकूण दहा जागा आहेत, त्यातल्या पाच जागांवर एकोणीस तारखेला मतदान होणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला काही चांगली आकडेवारी सुद्धा मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. आता आपण मतदार निहाय इथले उमेदवार कोण कोण आहेत आणि कोणाचं पारडं जड मानलं जातं यावरती एक नजर टाकूया. सर्वात आधी आपण भाजपचे केंद्रीय मंत्री आणि पुन्हा एकदा नागपूर लोकसभा मतदारसंघातनं नितीन गडकरी जे उभे आहेत त्यांच्या विरोधात विकास ठाकरे महाविकास आघाडीतनं आपलं नशीब आजमावत आहेत. ठाकरे यांना बहुजन विकास आघाडीनं पाठिंबा दिलाय. असं असलं तरीही नितीन गडकरी यांचं पारडं जड मानलं जात आहे. रामटेकमध्ये शिंदे गटाकडनं राजू पारवे यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून ज्योती बर्वे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यानं तिथनं त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी काँग्रेसनं जाहीर केली आहे. इथल्या विधानसभा मतदारसंघावर महायुती तीन आणि महाविकास आघाडी तीन असं बलाबल पाहायला मिळतं. खुद्द नरेंद्र मोदी यांनी नागपूरच्या सभेतनं पारवेंना विजयी करण्याचं आवाहन केलं होतं. चंद्रपूरला भाजपतर्फे सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदींनी सभा घेतल्याचं पाहायला मिळालं. इथं काँग्रेसकडनं प्रतिभा धानोरकर यांचं आव्हान मुनगंटीवार यांना असणार आहे. भंडारा गोंदिया मतदारसंघातनं भाजपनं सुनील मेंढे यांना उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्यासमोर काँग्रेसचे प्रशांत पडोले हे लोकसभेसाठी उभे आहेत. सुनील मेंढे यांनी गेल्या म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एकंदरीत मतांच्या त्रेपन्न टक्के मतं घेतली होती. ही विशेष बाब आहे. गडचिरोली चिमूर इथंही काँग्रेस आणि भाजप असाच सामना पाहायला मिळतोय. इथेही भाजपकडून विद्यमान खासदार अशोक नेते यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली गेली आहे. काँग्रेसकडून डॉक्टर नामदेव किरसान यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दोन्ही उमेदवार आपल्या विजयाचा दावा करतायत. या पाचपैकी चार मतदारसंघात महाविकास आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत आहे. वंचितने नागपूरमध्ये काँग्रेस उमेदवार विकास ठाकरे यांना पाठिंबा जाहीर केलाय. या लोकसभा मतदारसंघात प्रचारात नेमके कोणते स्टार प्रचारक होते हे सुद्धा पाहूयात. Narendra Modi, Amit Shah, J P Nadda, योगी आदित्यनाथ, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, नितीन गडकरी अशा नेत्यांचा समावेश आहे. महाविकास आघाडीतर्फे सुद्धा काही स्टार प्रचारकांनी आपापल्या उमेदवारांच्या प्रचारात सहभाग घेतला होता. ते कोण आहेत तेही पाहूयात. पहा, मविआचे स्टार प्रचारक कोण कोण होते? मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, जयंत पाटील, सुनील केदार. याशिवाय वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी प्रकाश आंबेडकर यांनी आघाडी घेतल्याचं चित्र होतं. याशिवाय पहिल्या टप्प्याच्या प्रचारात एक गोष्ट प्रामुख्याने पाहायला मिळाली, ती म्हणजे महाविकास आघाडी असूनही पहिल्या टप्प्याच्या प्रचारात फक्त काँग्रेसचे नेतेच प्रचार करताना पाहायला मिळाले. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, शरद पवार या महाविकास आघाडीतल्या स्टार प्रचारकांनी पहिल्या टप्प्यात काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचार केला नाही. याचा धक्का महाविकास आघाडीला बसणार हे नक्की, कारण मतदार राजा जागृत असतो आणि कोणी कितीही भुलवलं किंवा आश्वासनं दिली तरीही खरं खोटं हा मतदार राजा ओळखून असतो आणि त्याप्रमाणेच तो मतदान करतो. या पाच जिल्ह्यात उमेदवार कोण कोण आहेत आणि कोणत्या प्रचारकांनी आपापल्या उमेदवारांचा प्रचार केला हे सुद्धा आपण पाहिलंय. याशिवाय सव्वीस एप्रिलला देशात दुसऱ्या टप्प्याची निवडणूक पार पडणार आहे. यात महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी, वर्धा आणि यवतमाळ वाशिम इथे मतदार होणार आहे. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी इथे प्रचार तोफा थंडावणार आहेत आणि सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी इथे मतदार राजा मतदानाचा हक्क बजावणार आहे. पहिल्या फेरीतल्या महाराष्ट्राच्या पाच लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांच्या जयपराजयाचं गणित मतदार येत्या एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतपेटीत बंद करतील आणि याच जनमानसाचा फैसला चार जून रोजी पाहायला मिळेल. तोवर विदर्भातल्या या पाच जिल्ह्यातल्या उमेदवारांना ऑल the best. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.